अ, नमस्कार सर्वांना. आज अ, या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष, भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे लाडक्या बहिणींचे लाडके लाडके भाऊ देवा भाऊ असे आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आमच्या उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवारताई, त्याचबरोबर मुंबईचे अध्यक्ष अमित साटमजी, गटनेते गणेश भाऊ खणकरजी, अमेय गोलतकरजी, या सगळ्यांच्या माध्यमातून आणि यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी माझी महापौरपदी आज मी पदग्रहण केलेलं आहे. मला फार आनंद होतोय की भारतीय जनता पक्षाने यावेळी सर्वसाधारण महिलेला सर्वसाधारण महिलेचं रिझर्वेशन झाल्यानंतर एक आम्ही तळागाळात काम करणारे कार्यकर्ते आणि अशा कार्यकर्त्याला ह्या ठिकाणी संधी दिलेली आहे. भारतीय जनता पक्षाने म्हटलं होतं की मुंबईचा महापौर हा मराठी असणार आणि त्यांनी बोलल्याप्रमाणे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जी घोषणा केली होती की मुंबईचा महापौर हा मराठीच असणार आणि बोलल्याप्रमाणे या ठिकाणी मराठी महापौर विराजमान झालेला आहे. परंतु इतकी मोठी एक संधी असेल किंवा खूप मोठी जबाबदारी आहे, या पद्धतीने मी या महापौर पदाकडे बघते. महापौर पद जरी असलं तरी सुद्धा मी मुंबईची सेवक म्हणून या ठिकाणी काम करणार आहे. तरी सुद्धा मी या माध्यमातून सांगेल की दोन हजार चौदा पूर्वीची मुंबई आणि दोन हजार चौदा नंतरची मुंबई यामध्ये खूप फरक तुम्हाला जाणवताना दिसतोय. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर मुंबई गतिशील मार्गाने पुढे जात राहिली. बरेच कोस्टल रोड असतील किंवा मेट्रोचे पूर्ण इन्फ्रामॅन म्हणून त्यांना ओळखलं जातं, मेट्रोची मोठी मोठी कामं असतील, दळणवळणाची कामं असतील किंवा मुंबईच्या मूलभूत गरजा असतील याकडे आवर्जून पाहिलं गेलं. परंतु त्यानंतर कोविड आल्यानंतर या ठिकाणी जेव्हा उबाठाचे मुख्यमंत्री बसलेत त्यावेळी मी असं म्हणेन की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असताना प्रगतीचं प्रगतीच्या पदपथावरती मुंबई जात होती, तर ते आल्यावरती स्थगतीच्या पदपथावर मुंबई जात होती. परंतु पुन्हा विधानसभेमध्ये आणि मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये जनता जनार्दन यांनी भारतीय जनता पक्षाचं महायुतीचं काम पाहून एक चांगला मॅन्डेट, एक चांगल्या पद्धतीचं असं कौल जनतेने आम्हाला दिलेला आहे आणि या ठिकाणी आम्ही एकशे अठरा महायुतीचे नगरसेवक या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. परंतु हे या ठिकाणी सभागृहात आम्ही आल्यानंतर आम्हाला या गोष्टीची जाणीव आहे की चार वर्षानंतर हे जे इलेक्शन झालं, मुंबईकरांच्या आशा फार आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही मुंबईकरांचे नगरसेवक सेवक म्हणून सगळेजण काम करणार. मी तर ह्याही पलीकडे पुढे जाऊन सांगते की सभागृहा मी सभागृह चालवत असताना तुम्हाला दिसेल, अन्यथा मी इतर वेळी माझ्या महत्त्वाच्या कामाव्यतिरिक्त मी महापौर म्हणून तुम्हाला रस्त्यावरती उभी राहून लोकांच्या सर्वसामान्य जनतेमध्ये गेलेली असणार. अशा पद्धतीचं कामकाज मला या ठिकाणी करायचं आहे. आमचे गटनेते गणेश खणकरजी यांचं मार्गदर्शन सातत्याने मला असतं. त्या ठिकाणी आपले उपमहापौर या ठिकाणी आलेले आहेत. सगळ्यांचं मार्गदर्शन आणि सगळ्यांच्या विचाराने या ठिकाणी मुंबईचं सभागृह, बीएमसीचं सभागृह या ठिकाणी चालवायचं आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की मी महापौर म्हणून न्यूट्रल ह्या पद्धतीने सभागृह चालवणार. सभागृहाची गरिमा राखणं हे माझ्या सहित सर्व बसलेल्या नगर सर्व नगरसेवकांचं कर्तव्य आहे, कारण मुंबईकरांनी तुम्हाला पूर्ण आशेने या ठिकाणी पाठवलेलं आहे. तर या ठिकाणी गोंधळ न घालता विरोधी पक्षाचं सुद्धा चांगले ठरावाच्या सूचना असतील किंवा मुंबईच्या हितासाठी काही प्रश्न असतील ते नक्कीच विचारात घेऊन या ठिकाणी मुंबईतली कामं करायची आहे. मला अजून एक जरा तुम्हाला सांगायचं ते म्हणजे उपनगरामध्ये एखादं चांगलं मेडिकल कॉलेज कशा पद्धतीने होणार याकडे सुद्धा माझं लक्ष असेल. मग माझा जो कळीचा मुद्दा होता, जे माझं नामांकन झाल्यापासून मी सातत्याने बोलत राहिले, ते म्हणजे जो मूळ मुंबईकर आहे, जो टॅक्स पेयर आहे, त्याच्यासाठी फुटपाथ आता चालण्यासाठी राहिलेला नाहीये. तर अशा ठिकाणी ज्या पद्धतीने इलिगल बांगलादेशी हॉकर्स बसलेले आहेत त्यांचे जात प्रमाणपत्र, त्यांचे आधार कार्ड या ठिकाणी चेक करून जर ते बोगस असेल तर त्या ठिकाणाहून त्यांना उठवलं जाईल. त्याच्यावरती मी प्रकर्षाने लक्ष देईन. मुंबईचं जे हवामान आहे ते थोडं आपण पाहतोय तुमच्या माध्यमातून प्रदूषित झालेलं आहे, पण त्यावरती उपाययोजना कशा पद्धतीने करायचं ह्या पद्धतीने मी सगळ्या माझ्या सहकाऱ्यांबरोबर, अधिकाऱ्यांबरोबर बसून मी सगळा विचार विनिमय करून पुढची मी वाटचाल करणार आहे. मी अतिशय संवेदनशील अशी महापौर आहे. मी अशी अतिशय संवेदनशील अशी मुंबईची सेवक आहे. मी गेले बावीस वर्ष तळागाळात लोकांमध्ये राहून काम करणारी अशी मी एक कार्यकर्ती आहे. मला जाणीव आहे मुंबईकरांच्या सगळ्या गोष्टींची. महिलांसाठी मी अतिशय संवेदनशील आहे. एवढी वर्ष महिलांसाठी माझी बरीच कामं झालेली आहेत, त्यामुळे प्रखरतेने महिलांच्या बाबतीत सगळ्या विषयांमध्ये मी लक्ष घालणार.
मी मगाशीच सांगितलं, दोन हजार चौदा पूर्वीची नंतरची मुंबई ज्या पद्धतीने वेगाने जाते आणि भारतीय जनता पक्षाचा आमचा जो वचननामा या ठिकाणी तयार झालेला आहे महायुतीचा, त्या वचननाम्याप्रमाणे दिलेल्या सगळ्या मुद्द्यांवरती विशेष बैठका घेऊन मी सगळे मुद्दे मार्गी लावण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. आणि हे करत असताना तुम्ही प्रसारमाध्यम माझ्याबरोबर कायम असणार अशी मी आशा करते. त्याचबरोबर माझे सहकारी आहेत, सभागृह नेते, विविध कमिट्यांचे चेअरमॅन असतील, त्याशिवाय मुंबईमधले जेवढ्या प्रभाग समिती आहे प्रभाग समिती आहेत त्या ठिकाणी मी एक नवीन या पद्धतीने मी सांगू इच्छिते की मी तिकडे जाऊन त्या त्या प्रभागातले सगळे नगरसेवक आणि तिकडची जनता अशा पद्धतीचा एक मी कार्यक्रम घेणार आहे. म्हणजे असं नाही वाटलं पाहिजे की तुम्हाला माझ्याकडे यावं लागतंय, जनतेला असं वाटलं पाहिजे महापौर त्यांच्यापर्यंत पोहोचतोय. त्याशिवाय मी अजून एक गोष्ट सांगू इच्छिते की महापौर निधी जो असतो, ज्या माध्यमातून आपण रुग्ण असतील किंवा मुलं मुलांच्या शिक्षका त्यांची फी असेल त्यासाठी आपण त्यांना मदत करत असतो. पण मी या माध्यमातून सांगेन की फुलांचा गुच्छ आणि शॉल देण्यापेक्षा महापौर निधीला जर सढळ हाताने फुल ना फुलाची पाकळी म्हणून मुंबईकरांनी, दानशूर व्यक्तीने, सभागृहातील सर्व सभासदांनी, नगरसेवकांनी माझ्यासहित या ठिकाणी जर मदत केली तर आपल्या मुंबईतील गरीब मुलांना किंवा गरीब ज्या जी काही आहेत रुग्ण ज्यांना हॉस्पिटलचा खर्च बेअर करता येत नाही अशांना मदत होण्यात मदत होईल. त्या अशा पद्धतीचं एक चांगलं काम आमच्या महायुती सरकारच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. डबल इंजिनचं सरकार होतं, आता ट्रिपल इंजिनचं सरकार आहे. काम खूप चांगलं चालणार. केंद्रात सत्ता आहे सर आपली महाराष्ट्र राज्यामध्ये आहे आणि आता बीएमसी मध्ये सुद्धा आहे. त्यामुळे अधि अतिशय पारदर्शकता आणि चांगल्या पद्धतीचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. नमस्कार.
हिंदी में ब्रीफ.